नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी ऑटो चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज भव्य बिनजोडचा अड्डा पार पडत आहे करवडी इथे दरबार केसरी. तर मंडळाच्या करवडी बिनजोडच्या अड्ड्यामध्ये बऱ्याचशा बिनजोड शर्यती पार पाडल्या टॉपच्या. तर मंडळाच्या करवडी बिनजोडच्या अड्ड्यावरती आताच पावसाने हजेरी लावली. तर मंडळाच्या करवडी बिनजोडच्या अड्ड्यामध्ये आपल्या लाडक्या नऊ मेंद केसरी बकासुरची बिनजोड शर्यत झाली. नक्की कोणाविरुद्ध झाली, बकासुरचा पेहरा नक्की कोण होतं, बकासुर शर्यत क्रमांक नक्की किती, बकासुरची कालांतराने आजच्या बिनजोड शर्यतीमध्ये हार झाली. नक्की बकासुरची आजच्या करवडी बिनजोडच्या फाटीवरती बिनजोडला नक्की का हार झाली, सर्वच माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चला मग. तर मंडळी, आज भव्य बिनजोडचा अड्डा पार पडत आहे करवडी ते दरबार केसरी. तर मंडळाच्या दरबार केसरी बिनजोडच्या अड्ड्यामध्ये बऱ्याचशा टॉप नामांकित नदीच्या बिनजोड शर्यती पार पडल्या आणि आपल्या लाखो दिलो की धडकन नऊ मेंद केसरी बकासुरची बिनजोड शर्यत पार पडली. तर मंडळी, नऊ मेंद केसरी बकासुर बिनजोड शर्यत क्रमांक वीस होता आणि आजच्या दरबार केसरी करवडी बिनजोडच्या अड्ड्यामध्ये नऊ मेंद केसरी बकासुरचा पेहरा होता रावण. रावण नावाचा बैल आज नऊ मेंद केसरी बकासूरसोबत बिनजोडला पळाला करड करवडी या फाटीवरती आणि बकासुर आणि रावण शर्यत क्रमांक वीसमध्ये पळाले. रावण आणि बकासूर विरुद्ध गाडी होती पक्षा. पक्षा नावाचा एक बैल होता, बकासूर विरुद्ध ती गाडी होती. फिक्स माहिती नाही पक्षासोबत कोण पळालं, पण मात्र बकासुर विरुद्ध पक्षा ही बिनजोड शर्यत शर्यत क्रमांक वीसमध्ये पार पडली. चांगलीच जबरदस्त शर्यत झाली बकासुर विरुद्ध पक्षा. तर मंडळी, तुम्हाला माहिती झालं बकासुर पे पेहरा कोण होतं, बकासुर विरुद्ध गाडी नक्की कोण होती. पण कालांतराने बकासुर प्रेमी हे नाराज झाले. म्हणजेच आज कालांतराने नवमेंद केसरी बकासुरची आजच्या करवडी दरबार केसरी या मैदानामध्ये बिनजोडला हार झाली. नक्की बिनजोडला का झाली हार, व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते जाणून घेऊया आता. तर चला मग. तर मंडळी, आजच्या करवडी बिनजोडच्या फाटीवरती नवमेंद केसरी बकासुरची बिनजोड शर्यत झाली आणि बकासुर सोबत पळाला रावण नावाचा बैल. शर्यत क्रमांक वीसमध्ये बकासुरून रावण पळाले आणि यांच्याविरुद्ध गाडी होती पक्षा. तर मंडळी, चांगलंच जबरदस्त बिनजोड शर्यत झाली. पण शर्यत क्रमांक वीसमध्ये शर्यत झाली आणि रावण जो बकासूरसोबत बैल पळाला रावण नावाचा, तो बकासूरला पुरलाच नाही. म्हणजे शर्यत क्रमांक वीसमध्ये आपण बघितलं की बकासूरची बिनजोड शर्यत जो रावण नावाचा बैल बकासूरसोबत पळाला ना, तो पूर्ण आतमध्ये पडत होता, म्हणजेच फाटीमध्ये बकासूरला दावित होता. पब्लिक साईडने रावण नावाचा बैल आज बिनजोडला बकासूरसोबत पळाला. नक्कीच रावण आणि बकासूरची गाडी बिनजोडला जर चांगली फिट्ट आणि चांगली घट्ट जर पळाली असती ना, बिनजोड शर्यत शंभर टक्के बकासूर हा विजयच झाला असता. पण जो रावण नावाचा बैल बकासूरसोबत पळाला तो पब्लिकला थोडा डचकत होता, त्यामुळेच आज बिनजोड शर्यतीमध्ये बकासूरची या कारणामुळे हार झाली. नक्कीच दुसरी बिनजोड शर्यत होणार होती आजच्या करवडी या बिनजोडच्या पाठीवरती नवमिंद केसरी बकासूरची. फिक्स माहिती नाही होईल का नाही, लवकरच मी अपडेट घेऊन येईन. नक्कीच कालांतराने आज बिनजोड शर्यतीला नवमिंद केसरी बकासूरची हार झाली. तर तुमचं मत नक्कीच कळवा, बकासुरची आज बिनजोडला नक्की का हार झाली? तर व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि असे नवनवीन बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी माहिती पाहिजे असेल चॅनलला नक्की एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.